आम्ही आता जायला निघालो आहेत अशोक बेकरीला. अ, ह्या बेकरीत जाण्यासाठी इकडून अ, पगडबंद लेनमधून अ, सरळ जाऊन तिकडे एक पगडी गणपतीचं मंदिर आहे, तिथून राईट टर्न घेऊन पुढे बेकरी आहे. आणि तुम्हाला नाही लक्षात आलं तर तुम्ही तिथे कुणालाही विचारू शकता, कोणी तुम्हाला सांगेल की ती बेकरी कुठे आहे.
करते. आज आम्ही आलो आहेत अशोक बेकरीमध्ये. इथे खूप छान प्रकारचे बिस्किट, खारी, टोस्ट, म्हणजे प्रत्येक ब्रे बेकरी प्रोडक्ट तुम्हाला इकडे मिळून जाईल. So stay tune.
ह्या बेकरीमध्ये तुम्हाला अ, नागलीपासून, गव्हापासून बनलेले, साजूक तुपात बनलेले, डालडा तूपमध्ये बनलेले, गुळापासून, साखरेचे, सगळ्या अशा व्हरायटी ऑफ प्रॉडक्ट्स जे आहेत ते सगळे इथे अवेलेबल आहेत. आणि बरेचसे लोक तर इथून अ, बिस्किट बनवून देखील नेतात. ते काय अ, त्यांना जर आपण वस्तू दिल्या तर ते त्या किलोप्रमाणे अ, बनवून पण देतात. आणि श- सोबतच इथे अ, बरेचसे इतर प्रोडक्ट्स पण आहेत.
मी माहिती.
काय सांगायचं, ही जी बेकरी ही आमच्या आजोबांनी स्थाप स्थापना केलेली एकोणावीसशे ब्या बावन्न साली.
हां.
आणि वीस वर्षे आजोबांनी काम केलं, त्यानंतर वीस वर्ष वडिलांनी केलं.
हो.
आज मला बत्तीस वर्ष झाले मी ही बेकरी सांभाळतोय.
अरे वा.
हा, या बेकरीला एकूण बहात्तर वर्ष झाली आहेत पूर्ण.
अरे वा.
आणि ज्यावेळेस मला बेकरी दिली त्यावेळेस सहा ते सात आयटम होते.
आणि
आज या बेकरीत माझे स्वतःचे शंभर आयटम आहेत.
अच्छा, आणि काय काय प्रोडक्ट्स आहेत तेही सांगा.
सगळे डायबिटीज स्पेशल, डाएट बिस्किट, ओट्सचे, श्रूजबेरी, अमूल बटरची खारी, साजूक तुपाची खारी, त्यानंतर नागलीचे बिस्किटं, ज्वारीचे बिस्किटं, ज्वारी ओट्सचे खारे बिस्किटं, ज्यांना ज्या टाईप्सचे बिस्किटं पाहिजे त्या टाईप्सचे कुकीज माझ्याकडे अवेलेबल आहेत मॅडम.
अरे वा. अरे वा.
आणि तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. मी तुम्हाला नमस्कार करतो.
हो हो. Thank you तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
Thank you ma'am, thanks a lot ma'am.
Thank you so much.
अ, जे अशोक बेकरीचे ओनर आहे, मी जरा त्यांनाही विचारलं त्यांच्या बेकरीबद्दल कुठले कुठले प्रॉडक्ट्स असतात इन डिटेल, त्यांनीही छान पद्धतीने माहिती दिली, जसं तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलंच. आणि इथे गेल्यावर प्रत्यक्षात समोरच अ, अ, वस्तू बनत असतात, त्यामुळे आपल्याला कळतं की वस्तू कशा बनतायत आणि इव्हन हायजीन पण मेंटेन केलेली असते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर एखादी गोष्ट आपल्याला घ्यायची तर ते आपल्याला टेस्ट करायला देखील तिथे देत असतात. म्हणजे एखाद्या गोष्टीची चव घेऊन सुद्धा आपल्याला कळतं की ही गोष्ट घेतली पाहिजे की नाही. आणि अ, खूप छान असं ही बेकरी आहे. आम्ही द- नेहमी इथूनच वस्तू घेत असतो. आणि मग काही प्रोडक्ट्स आम्ही घेतले, खाकरा वगैरे आणि फरसाण असे. अ, व्हिडिओमध्ये मी ओनर्सचे नाव आणि कॉन्टॅक्ट्स वगैरे पण कव्हर केलं आहे. इवन त्यांचं लोकेशन कुठे तेही कव्हर केलं आहे, तर तुम्ही ते बघू शकता.